तर आता मस्तपैकी आहे ना आपण याच्यावर पाटोळ्यात मसाला वाटणार मी. भाजी चांगली होती बघा काय काय इथं मसाला बघा, हा बघा कोथिंबीर, लाल मिरच्या, धने, थोडे तीळ घेतले तर खोबरं घेतलंय आणि अद्रक लसूण, थोडा तेजपत्ता पण घेतलाय, काळं फुल पण घेतलंय. कारण की असा मसा मसाला केलाय बरं का भावांनो बहिणींनो, पण दाजीला जास्त खाऊ वाटत. दाजी म्हणले तुम्हाला दाजी मसाला करून ठेवते असते म्हणून. आज वाटून पाटेवर वाटून मटण काळ्या मसाला.
आता मसाला वाटायचा म्हणलं ना तर हात दुखतोय आहे की नाही बरं. पण पहिलं आहे ना आमच्याकडे मिक्सर नव्हतं भावना, पण खूप गरिबी होती आणि रोजचा सकाळ संध्याकाळचा मसाला आमचा पाट्यावर होता बरं का. मग बहीण वाटायची बरं का, मी कधी मधी वाटायची. आता बघा मग हात दुखायला आले तर. पण खरं सांगायला आपण जे पाट्यावर मसाला वाटतो का त्याची भाजी खूप छान होती. तुम्ही एखादबार नक्कीच करून बघा बरं का.
हाय सगळ्यांना भावंड बहिणींनो, या मस्तपैकी आज चिकन आहे आपल्याकडं. आज चिकन पार्टी करते. हा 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 एकच नंबर, एकच नंबर. आज बाजरीच्या भाकरी आहे ना बरं, मटणाचा रस्सा आणि खदा खदा पिऊन बस्सा आहे की नाही. तर मटण मी मस्तपैकी धुवून घेतलेलं आहे बरं का. आता टाकते याच्यामध्ये, फोडणी देते. आणि आज काळ्या मसाल्यातलं मटण करायचे छानपैकी. मला एक बोलायचं भांडण बहिण तुम्हाला काय माहिती आहे का, हे जे इथले लोक आहेत का, काही लोक जळणारे, त्यांना काय वाटतंय काय माहित, त्यांना वाटतंय की आम्ही लई शहाणे आहोत, हा स्वतः काय करीत नाही तर, आणि स्वतः तर विकल्या जाते तर लोकांच्या खाली विकल्या जाते तर त्यांना स्वाभिमान नाही ना काही नाही, पण दुसऱ्याला बरोबर नाव ठेवते. ते म्हणजे ना आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. तर हो ठीक आहे, आता मी अपक्ष फॉर्म भरलो, तुम्हाला पण माहिती आहे मला दोनशे त्रेपन्न का काय मला मतदान पडलेलं आहे, त्रेपन्न का चोपन्न, तुम्हाला साफ साफ सांगते, मी काय लाजत नाही. आम्ही तुम्हाला पहिलं काय म्हणले होते भांडण बहिण, मला एक जर मतदान पडला माझ्या माझ्या नवऱ्याचा आणि माझा जर पडला किंवा माझ्या घरचे मला दोन तीन जर मतं पडले मला बस झालं. मी असं म्हणले होते का ना तुम्हाला भावंड बहीण. काही लोक मला असे कमेंट टाकायलेत, डिपॉझिट जप्त झालं, डिपॉझिट जप्त होणार. हो दे ना मग, तुम्हाला का कळ लागली? हा तुमच्या माय बहिणीकडून घेतलं मी डिपॉझिट उधार बिधार काही का तुमच्या? मग आता मग बोललं तर राग येतोय.
होय, केलंय का असं काही? आमचा आहे मेहनतीचा पैसा आहे आमच्यावाला. होय, नाद करायचा आहे, नाद केला केला का नाही? आणि त्याला जिगर पण लागतंय नाद करायला. तुमच्यासारखे आहे ना बायले नाद नाही करणार, तुमच्यासारखे बायले फक्त आणि फक्त कमेंट टाकणार. काही असे आहेत बरं का कमेंट टाकणार, अजून डबल भरणार आहे मी फॉर्म. तुम्हाला काय वाटतंय मी शांत बसते काय? अहो मला एक जर मतदान पडलं आणि दोन जर पडलं, माझ्या नवऱ्याचं जर पडलं मला नुसतं तर बस झालं मला. हो, मी हजार वेळेस म्हणले माझ्या घरचे मला दोन चार का पडणार. स्वतःमध्ये हिंमत नाहीये, ताकद नाहीये काय करायची. पण दुसरं जर कोणी काढला ना त्याला हे करतात. इथे हे तुम्हाला पण माहिती सगळा पैशाचा खेळ आहे, आहे का नाही? पैशाचा खेळ, पैसा फेक तमाशा देत है ना. आपण तसे पैसे विकून घेतले का म्हणून? आपण गरीब लोक, आपल्याकडे पैसा नाहीये, कुठून द्यायचा पैसा? होय, हा कोट्यावधी पैसे वाटलेले गेले, कोट्यावधी. तुम्ही सांगा आपण असे पैसे वाटलेत का? सांगा बरं. नाही ना, आपण अपक्ष थांबलेला आहे. म्हणून म्हणलं जरा सांगावं आता बाबा, जप्त झालं तिथं मह होणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचं काय मुळ्यात फुटू नका देऊ, मग मी बघून घेईन, तुम्हाला बघायची काय गरज नाहीये. तुम्ही कसं आहे माहिती आहे का, तुम्ही तुमचं बघा, तुम्ही कोणाखाली विकला तर कोणाखाली विकल्या गेला तर किती पैशावर विकला गेला का फुकटच मारून घेतलाय, है ना? सांगायची अशी गोष्ट. आज मस्तपैकी चिकन भट्टी मी इकडं मस्तपैकी खायले प्यायले आणि ताणते लोकायला यायला. होय, अरे जिगर लागतोय, हिंमत लागती. आमदारकीला फॉर्म भरला, एक सफाई कामगारची बायको मी, माझा नवरा आहे ना सफाई कामगार आहे बरं का. माझ्या नवऱ्याने आज आमदारकीला मला उभा केलंय, याच्यातच मी लय मोठी. ती गाणी का मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, ती फिलिंग घेतली, आमदार झाल्यासारखं वाटतंय. होय, इथं कधी लोक लय बेकार आहे तो, गरीबाला नेहमी हे करतात. म्हणजे समोरचा आला ना एखादा अशा माईच्या बोकंडी बसायला, मग शांत बसतो. यांना तेच पाहिजे, काय माहितीये का, फुकट तिथं जाऊन सांगितलं दांड्या घालून घेते ना, यांना शंभर रुपयाची दारू पाहिजे ना, हे नाचते ना. यायचं काय नाही, यायचं तेच काम आहे. आम्ही तसं नाही केलं, केलंय का आम्ही तसं सांगा. तर आज मस्तपैकी असं आपण चिकन पार्टी करू. आता काळा मसाला काढते.